स्टार प्रवाह या वाहिनीवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होतीये, ज्याचं नाव आहे Kon hotis tu Kay zhalis tu. या मालिकेमध्ये अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव हे आपल्याला मध्यवर्ती भूमिकेमध्ये आढळतात. सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू हिने गौरी हे पात्र तर अभिनेता मंदार जाधव याने जयदीप हे पात्र साकारलं होतं. त्यामुळे आजही लोक त्या दोघांना गौरी आणि जयदीप या नावानेच हाक मारतात. ही प्रसिद्ध जोडी आजही लोकांच्या मनात घर करून आहे. नुकताच प्रोमो व्हायरल झाल्यामुळे नक्की अभिनेत्री गिरिजा प्रभूसोबत म्हणजे कावेरी हे नव्या पात्रासोबत नक्की लीड हिरो म्हणून कोण असेल याची उत्सुकता सगळीकडेच होती आणि ती उत्सुकता देखील प्रेक्षकांची सेकंड प्रोमो आल्यानंतर संपली. दुसऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अभिनेता मंदार जाधव हाच अभिनेत्री गिरिजासोबत लीड हिरोचा रोल करणार आहे. पण या मालिकेचं कथानक काय असणार आहे हे आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुसऱ्या प्रोमोनुसार आपण पाहिलंच असेल की यशची आई म्हणजेच अभिनेत्री सुकन्या मोने यांनी हे पात्र साकारलं आहे. त्यामुळे यशला एकत्र घर जोडणं हे या गोष्टीसाठी तो धडपड करत असतो. त्यामुळे तो आईला ठणकावून सांगतो की मी त्यांना एकत्र पुन्हा घेऊन येईन आणि आपलं घर पुन्हा एकदा नव्याने एकजुटीने आणि प्रेमाने राहील याची मी खबरदारी घेईन. तसेच अभिनेत्री गांधी साक्षी या मालिकेमध्ये नकारात्मक भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळतं. दुसरा प्रोमो आल्यानंतर पुढे नक्की या मालिकेचं कथानक कसं असेल यासाठी सगळेच जण उत्सुक होते. पण आता एक खूप मोठा ट्विस्ट सर्वांसमोर आलेला आहे, तो म्हणजे यशच्या भावाला आई घरात स्थान देत नसते. तो बायकोच्या माहेरी म्हणजे कावेरीकडेच राहत असतो आणि जेव्हा यश त्या दोघांनाही म्हणजे सर्व कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी झटत असतो तेव्हा ते लोक परत घरी यायला तयार होतात. कावेरी आणि सर्व मिळून गाडीतून येत असतात. तोपर्यंत प्रसंग असा घडतो की त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. पण घरी या गोष्टी कोणालाही माहीत नसतात. पण शेवटी कावेरी त्यांच्या दारात येते. ती पूर्ण रक्ताळलेली असते आणि तिच्या हातात लहान लेकरू असतं. त्यावेळेला यश विचारतो, आई देखील विचारते की नक्की काय झालं. त्यावेळेला कावेरी सांगते की आम्ही येत होतो आणि आम्ही येत असताना आमचा गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि गाडीचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते दोघे जाग्यावरच गेले. हे ऐकताच सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि ते बाळ आई तिच्या हातातून घेते. गौरी म्हणजेच अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजेच कावेरी धडपडत धडपडत पुढे येते आणि ती कोसळणार तोपर्यंत यश तिला पकडतो आणि इथेच हा प्रोमो संपलेला दाखवण्यात आला आहे. या मालिकेचं कथानक खूपच रंजक असणार आहे आणि गूढ देखील असणार आहे. त्यात अभिनेत्री गिरिजा प्रभू हे मध्यवर्ती भूमिकेत असल्यामुळे तिच्या मुखातून येणारी कोकणी भाषा ही अगदी मधाळ आणि गोड आहे. पुन्हा एकदा अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव हे दोघेही पुन्हा एकदा कमबॅक करतायत. तुम्हाला पुन्हा त्यांची जोडी बघायला तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.